नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक वेगळी गोष्ट सांगणार आहे. ही आहे एका साध्या माणसाची, पण समोर त्याच्या चुकीमुळे देवाऐवजी भूत त्याच्यासमोर आलं आणि मग पुढे काय घडलं ते ऐका. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे रिकामं मन सैतानाचं घर. एका मनुष्यानं देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी कुठल्याशा मंत्राचा जप सुरू केला, पण त्या मंत्राचा जप करताना शब्दांचे उच्चार चुकीचे केल्यामुळे त्याच्यावर देवाऐवजी भूत प्रसन्न झाले व ते त्याच्यासमोर प्रकट झाले. ते भूत त्याला म्हणाले, तू मागशील ते मी तुला देईन आणि तू सांगशील ते मी करीन, पण जर का तू माझ्याकडे काही मागायचा किंवा मला काम सांगायचा थांबलास तर मात्र मी तुला खाऊन टाकीन. त्या माणसानं आंबे मागितले. भूतानं आंब्याचा हंगाम नसतानाही टोपलीभर आंबे त्याला आणून दिले. त्यानं घराची झाडलोट करायला सांगितली. भूतानं दोन बायांची ती कामगिरी 4-5 मिनिटात उरकून टाकली. त्यानं सुंदरपैकी स्वयंपाक करायला सांगितला. भूतानं पंचपक्वान्नासहित असा स्वयंपाक हातोहात तयार करून ठेवला. 10,000 रुपयांची मागणी त्या भूतानं अशीच बघता बघता पूर्ण केली. मागून मागून आता एकसारखं मागायचं तरी काय या विचारात तो मनुष्य पडला असता ते भूत त्याला म्हणालं, मला सांगण्यासारखं काहीच काम नाही ना आता तुझ्याजवळ, मग मी आता तुला खाऊन टाकतो. भूताची ती धमकी ऐकून त्या माणसाला एक युक्ती सुचली. तो त्या भूताला म्हणाला, एक मल्लखांब तयार करून तो मागच्या अंगणात पूर. मल्लखांब तयार करून तो पुरला देखील. तो गृहस्थ त्या भूताला म्हणाला, बस आता त्या मल्लखांबावर अखंड चढणं उतरणं हेच तुझं मुख्य काम. फक्त मी बोलावीन तेव्हा माझ्याकडे यायचं आणि माझं काम झालं रे झालं की या मल्लखांबाकडे जाऊन त्याच्यावर चढत उतरत राहायचं. अशा तऱ्हेने त्या मनुष्यानं त्या भूताकडून आयुष्यभर आपली कामे तर करून घेतलीच, पण उरलेल्या वेळात त्या भूतामागे त्या मल्लखांबावर चढण्या उतरण्याची कामगिरी त्याच्याकडून कुठलंही काम नसलेल्या वेळी करून घेतली. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की मनुष्याच्या इच्छा अपार असल्या तरी त्या नेहमीच पूर्ण होत राहिल्या तर शेवटी त्याचा संकटाचे कारण बनतात. योग्य वेळी बुद्धीचा उपयोग करूनच माणूस संकटावर मात करू शकतो. भूत म्हणजे मन आणि विचारांची अस्वस्थ गती. जर त्याला काम नसेल तर ते आपल्यालाच खातं. म्हणून मनाला नेहमी योग्य कार्यात गुंतवून ठेवणं हेच खरी शहाणपणाची गोष्ट आहे. कशी वाटली तुम्हाला आजची कथा? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा.